नमस्कार, मी Rahul Kulkarni. नाशिकमध्ये एक असे नेते की ज्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये दाऊद इब्राहिमचा हस्तक्षेप असलेल्या सलीम कुत्ता याच्यासोबत नाशिकच्या जवळ आडगाव इथं पार्टी केल्याचा एक व्हिडिओ इथे तिथे कुठे नाही तर महाराष्ट्र विधानसभेच्या सभागृहामध्ये आत्ताचे मंत्री आणि तेव्हाचे आमदार नितेश राणे यांनी दाखवला होता. प्रचंड गदारोळ त्याच्यावरून उडा उडाला, कारण हे देशविरोधी कृती होती. कारण बॉम्बस्फोटामध्ये जे दुर्दैवी मुंबईकर गेले, देशाच्या अर्थव्यवस्थेला खीळ घालण्याचा तो प्रयत्न होता, पाकिस्तान पुरस्कृत तो दहशतवाद होता आणि त्या अशा दहशतवाद्याच्या बरोबर, कारण तो आरोपी आहे सलीम कुत्ता एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटाचा, त्याच्याबरोबर तेव्हाच्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले नेते सुधाकर बडगुजर हे कशी काय पार्टी करू शकतात असा गंभीर प्रश्न तेव्हा विचारला होता. आणि मग मुख आत्ताचे मुख्यमंत्री, तेव्हाचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याची तात्काळ दखल घेत या प्रकरणाच्या चौकशीची घोषणा केली होती. जी चौकशी काय झाली हे आजपर्यंत कळलेलं नाही, पण तेच सुधाकर बडगुजर आज सुधारक बडगुजर झाले, ते सुधारक झालेले आहेत. कारण भारतीय जनता पार्टीने त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आहे. भारतीय जनता पार्टीची जी वॉशिंग मशीन आहे त्या वॉशिंग मशीनमध्ये आज बडगुजर हे पूर्णपणे क्लीन झाले. कारण बडगुजर यांच्या विरोधामध्ये ज्या नितेश राणे यांनी हा दावा केला होता, फोटो दाखवले होते, व्हिडिओ दाखवले होते, अत्यंत कठोर शब्दामध्ये टीका केली होती, त्याच बडगुजर यांना आपल्या पक्षामध्ये घेत असताना नितेश राणे यांनी अजब दावा केला. त्यांचं असं म्हणणं आहे की बडगुजर यांच्या अलीकडच्या काळातली वाटचाल ही हिंदुत्ववादी विचाराकडे सुरू होती. म्हणजे ते आधीच्या शिवसेनेमध्ये होते तेव्हा ते हिंदुत्ववादी नव्हते, आता ते भाजपमध्ये आले म्हणून ते हिंदुत्ववादी होत होते. त्या बडगुजर यांचे चिरंजीव, I think Deepak Badgujar काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी नितेश राणे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीसाठीचे जे जे मोर्चे काढले त्या त्या मोर्चाला ते उपस्थित होते. आणि म्हणून गमछा एकदा हिंदुत्वाचा घातला, ज्या आज त्यांनी घातला, तर त्यांचे आधीची सगळी पापं धुवून निघालेली आहेत असं नितेश राणे यांनी सांगितलं आहे. ते हिंदुत्ववादी विचाराचे आहेत म्हणून. आणि या निकषाप्रमाणे जे आधी नागपूरच्या विमानतळावरती असं म्हणाले, मला माहितीच नाही की बडगुजर यांचा पक्षप्रवेश होणार आहे, ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि होऊ घातलेले प्रदेशाध्यक्ष पण आत्ताचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण जे मंत्री होते आणि आता मंत्री नाही आहेत, त्या कुणालाच या सगळ्या कुठल्या गोष्टीची कल्पना नसताना उशिरा का असेना पण ते आज चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये बडगुजर यांचा जो पक्षप्रवेश सोहळा झाला त्यावेळेला बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी फार महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती अशी आहे की महाराष्ट्राच्या विकासावरती ज्यांचा ज्यांचा विश्वास आहे असे सगळे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येतात.
ते आधी आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये चिखल फेकत असतो, आता त्याला काही अर्थ नाही असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून सुधाकर बडगुजर हे आज महाराष्ट्राचे नवे सुधारक झालेले आहेत. त्यांचं नाव सुधारक बडगुजर अशा पद्धतीचं झालेलं आहे. हे काय इंटरेस्टिंग आहे तर चंद्रशेखर बावनकुळे हे मकाऊमध्ये कसिनोमध्ये जुगार खेळत असतानाचा जो फोटो महाराष्ट्रानं बघितला तो फोटो सुधाकर बडगुजर यांनी त्यावेळेला त्यांचे मेंटॉर आणि अलीकडे ज्यांनी त्यांची पक्षातनं हकालपट्टी केली ते श्री संजय राऊत यांना त्यांनी दिला आणि त्याच्यातनं त्यांनी तो पोस्ट केला आणि मग महाराष्ट्रात काही काळासाठी तो हल्लकल्लोळ माजला होता. तर असे ते बडगुजर की ज्यांचं चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरती सूक्ष्म लक्ष होतं. बरं, बडगुजर यांची अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या नारायण राणे यांना ते केंद्रीय मंत्री असताना, ते कोकणाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी तात्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये अश्लाघ्य शब्दप्रयोग केला म्हणून ताटावरती उठवून पोलिसांनी अटक केली होती. त्या नारायण राणेंच्या विरोधामध्ये इतर कोणी नाही तर सुधाकर बडगुजर यांनी तक्रार दिलेली होती. आणि त्याच नारायण राणे यांचे चिरंजीव म्हणजे नितेश राणे मधल्या काळात असं म्हणाले होते की बडगुजर या किंवा ना तो जो राणे साहेबांचा प्रसंग आहे तो आम्ही विसरणार नाही. म्हणजे मी तीन गोष्टी सांगितल्या. सलीम कुत्ता याच्या संदर्भामध्ये दहशतवाद्याच्या बरोबर त्यांनी पार्टी केली होती. दुसरं, मकाऊमधला जुगार खेळत असतानाचा कथित फोटो तो बावनकुळे यांचा त्यांनी बाहेर आणला होता आणि खुद्द केंद्रीय मंत्र्यांच्या विरोधामध्ये त्यांची तक्रार होती. तर असे बडगुजर हे भारतीय जनता पार्टीला आज का प्रिय झाले, तर मी तुम्हाला त्याची दोन तीन कारणं सांगतो आणि तुम्ही बघा की पार्टी विथ डिफरन्सला काही अर्थ नाही. आणि वाईट गोष्ट अशी आहे की आज स्वतः उप मुख्यमंत्री आणि गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहिले नाहीत, हे त्यांचा स्वतःसाठीचं समाधान असू शकतं. वाईट गोष्ट ही आहे की ते सत्तेवर आल्यानंतर असं म्हणाले होते की महाराष्ट्राची बिघडलेली राजकीय संस्कृती सुधारण्याचं आम्ही काम करू. मला असं वाटलं होतं की ह्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं सगळा विचार गुंडाळला आहे असं जे दिसत होतं, ॲटलिस्ट त्याच्यामध्ये काहीतरी ते सुधार करतील. तसं तर काही झालेलं नाही. त्यांनी स्वतः घोषित केलेल्या चौकशीचं पुढं काही न होता एकतर ते खोटं होतं किंवा आजचं भारतीय जनता पार्टीचं वर्तन हे चुकीचं आहे. तेव्हा तुम्ही खोटे आरोप केले होते कारण तुम्हाला बडगुजरच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांना अडचणीत आणायचं होतं, त्यांच्यावरती टीकेची खरी खोटी राळ उठवायची होती, कारण ती खोटीच असणार आहे. आज जर बडगुजर पवित्र होऊन वॉशिंग मशीनमधून क्लीन होऊन बाहेर आले असतील, आता सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणतात त्यांची चौकशी सुरूच आहे वगैरे, त्या चौकशीला काही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे लोक सामील झाले ते सगळे स्वच्छ झालेले आहेत. सो देवेंद्र फडणवीस यांची जी काही प्रतिमा आहे त्या प्रतिमेला आज आणखीन एक गालबोट लागला की तुम्ही सभागृहामध्ये जी गोष्ट घोषित केली होती आणि तुम्ही स्वतः सांगितलं होतं की याची चौकशी करू आपण, पण बहुधा राजकारणामध्ये टिकून राहण्यासाठी काही तडजोडी कराव्या लागतात असं जे सतत देवेंद्र फडणवीस सांगतायत त्यात ही एक तडजोड आहे आणि जी मला वाटतं की अत्यंत चुकीची तडजोड आहे. पण ठीक आहे, ती तडजोड त्यांनी केली आणि महाराष्ट्रातले सुज्ञ लोक त्याबद्दलचा निर्णय घेतील. बहुधा असं वाटतंय भारतीय जनता पार्टीला की महाराष्ट्रातले लोक त्यांची स्मरणशक्ती छोटी असते, त्या छोटी स्मरणशक्तीमुळंच भारतीय जनता पार्टीला सत्तर ऐंशीचा स्ट्राईक रेट घेऊन वगैरे सतत विजय मिळत राहतो आहे. त्यामुळे अशा गोष्टीची चिंता आणि त्याबद्दलची काळजी करायचं काय कारण. पण दोन मुख्य कारण आहेत की ज्या कारणामुळं भारतीय जनता पार्टीनं बडगुजर यांना पक्षात प्रवेश दिला. एक कारण आहे, भाजपला आपल्या विरोधकासाठी स्पेसच शिल्लक ठेवायचा नाही, म्हणजे विरोधी पक्ष राह नसलाच पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे, शरद पवारांचं म्हणतात तळ्यात मळ्यात आहे. माझ्या मते वैचारिक बांधिलकी शरद पवारांनी कायम ठेवलेली आहे. त्यांच्याबद्दलचे बाकीचे प्रवाद काही असतील पण ते जातीयवादी आहेत की नाही आणि त्यांनी वैचारिक बांधिलकी सोडली की नाही याच्याबद्दल माझं मत आहे की ते नाही आहेत आणि वैचारिक बांधिलकी त्यांनी सोडलेली नाही. पण दुसरा, त्या पक्षाची ताकद पूर्ण कमकुवत झालेली आहे. उद्धव ठाकरे यांचं राजकीय अस्तित्वच मुंबई महानगरपालिकेमध्ये यश नाही मिळालं तर ते संपण्याच्या दिशेनं जाईल. राज ठाकरेंचंही तेच चाललेलं असतं. अशा वेळेला राजकीय विरोधकांना स्पेसच शिल्लक ठेवायचा नाही. त्याचं कारण आपल्याला दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये स्वबळावरती सत्ता आणायची हे भारता भाजपनं ठरवलेलं आहे. आणि हा भाजपचा भाव हा इतर कोणासाठी नाही तर एकनाथ शिंदे आणि काही प्रमाणामध्ये अजित पवार यांच्यासाठी धोक्याची घंटी आहे. कारण सुधाकर बडगुजर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाणार होते. जसं नरेश म्हस्के जे आता ठाण्याचे खासदार आहेत त्यांनी सांगितलं, त्यांच्या सहा वेळेला बैठका झाला, सहा महिन्यात चर्चा सुरू होती आणि तरी सुधाकर बडगुजर यांनी भाजपचा हात कमळ हातात घेतलं. त्याचं मुख्य कारण हे असं तर नाही की त्यांची अँटी करप्शन ब्युरोच्या संदर्भातली जी चौकशी सुरू आहे त्यांच्या काही संपत्तीची, त्यांनी कोविड काळामध्ये एकच ठेका मिळवला ज्याच्यामध्ये संजय राऊतांचं पण नाव आहे वगैरे वगैरे. तर आपल्याच मित्रपक्षामध्ये जे जाऊ इच्छित होते त्यांना भाजपनं आपल्याकडे घेतलं आणि आज त्याचा पक्षप्रवेश झाला आणि मोठी मोठी भाषणं झाली. आणि तेव्हा की जेव्हा हिरे आमदारांपासून ते अनेक असे लोक, यादीच खूप मोठी आहे, तर अनेक अशा लोकांनी या संदर्भामध्ये बडगुजर यांना पक्षप्रवेश देऊ नये म्हणून बऱ्याच प्रमाणामध्ये विरोध केला होता. त्या सगळ्या विरोधांना भारतीय जनता पार्टीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे आणि च रवींद्र चव्हाण यांना माहिती नसताना जे संकटमोचक म्हणून ज्यांची प्रतिमा अशा गिरीश महाजन यांनी हा पक्षप्रवेश घडवून आणला आणि इतरांना त्यापुढं मान तुकवावी लागली आणि बडगुजर यांचा प्रवेश झाला. सीमा हिरे आणि तत्सम मंडळींच्या विरोधाला काही अर्थ राहिला नाही. मी जे मगाशी सांगत होतो ते असं, ही धोक्याची घंटा एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांसाठी आहे. कारण जर हा विरोधकासाठी स्पेसच ठेवायचा नसेल आणि दोन हजार एकोणतीसला स्वबळावरती सत्ता हवी असेल तर बडगुजर की जे सात आठ नगरसेवक निवडून आणू शकतात, जे आपल्या आर्थिक आणि असेल त्यांच्याकडे गुंडापुंडांची ताकद मला माहिती नाही, तर त्याच्या जोरावरती नाशिकमध्ये भाजपचं बळ वाढवू शकतात की ज्या भाजपला तिथे कुंभमेळा पण घडवून आणायचा आहे. तर विचार करा, भाजप हे सतत असं का करते आहे, तर जेवढे लोक आपल्याकडे घ्यायचे, संख्याबळ वाढवायचं, त्यातनं आमदार खासदारांची संख्या वाढवायची, देशातही आपली सत्ता असली पाहिजे, महाराष्ट्रातही सत्ता असली पाहिजे, त्याला मग गोंडस असं नाव द्यायचं की राजकारणामध्ये तडजोड कराव्या लागतात आणि राजकारणामध्ये विरोधकांना स्पेस राहू नये असा भाव व्यक्त करायचा. राजकारण तत्वहीन नाही आहे हे तर आता सगळ्यांनाच कळून चुकलं आहे. पण ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आणि स्पेशली ज्या नेत्याबद्दल लोकांचं मत असं असतं की ह्या माणसाकडं व्हिजन आहे, हा महाराष्ट्राला एक दिशा देणारा मनुष्य आहे, असे लोक ज्या वेळेला सार्वजनिकरित्या आपणच केलेल्या बोलीबद्दल, घोषणेबद्दल विसरून जातात, त्यावेळेला लोकांचा भ्रमनिरास होणं साहजिक आहे. अर्थात तो भ्रमनिरास आणि त्या पोटी आलेले नैराश्य हे टिपून घेण्यासाठी विरोधी पक्षाचं आजचं अस्तित्व तरी नगण्य आहे. काँग्रेस पक्षाची अवस्था बघा, उद्धव ठाकरेंचं काय चाललंय बघा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटांचं काय चाललंय बघा. त्यामुळे भाजप असं करत राहील. हे का करत आहे ते समजून सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं जरूर टाका आणि हे व्हिडिओ हे अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. या व्हिडिओत तुम्हाला कळतंय की महाराष्ट्राचं राजकारण हे कोणत्या निम्न स्तरावरती चाललेलं आहे. थांबूया.